नमस्कार, मी साऱ्या कुलकर्णी. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. शासकीय बाबूंची हाव संपता संपेना. पंच्याहत्तर हजाराची लाच मागणारा नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी लाचलुचपतच्या जाळ्यात, दोन दिवसांची पोलीस कोठडी. बंगालच्या उपसागरात हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय. सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीत महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता. ढगाळ हवामानामुळे थंडीचा जोर कमी. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय. पाचवी ते आठवीतील विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचं धोरण रद्द. वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावरच पुढील वर्गात मिळणार प्रवेश. हृदयविकारानं मृत्यू झालेल्या भावाचा मृतदेह पाहिल्यानंतर बहिणीनं घेतला अखेरचा श्वास. करवीर तालुक्यातील कोगे गावातील हृदयद्रावक घटना. आणि आव्हानं अनेक आणि संधीसुद्धा अनेक. राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या निमित्तानं कृषीप्रधान देशातील शेतीचं वास्तव सांगणारं B News चं विशेष वृत्त.